गंधमादन नावाच्या वानराला कुंभकर्णाने धरलं, वास घेतला. वा, कथाकार आहे का म्हणले तू? सेंट मारून आलाय. तो म्हणला मी कथाकार नाही. मग तुझ्या अंगाचा वास कस काय येतोय? त्यांनी बाबाने मला ब्रह्मदेवाने हे वरदान दिलंय, माझ्या शरीराचा कोसो दूर योजना दूर वास येतो. वा, हे ब्रह्मदेवाने अमौलिक रत्न मृत्यूलोकात जन्माला घातलंय, हे समाजाला भेटलं पाहिजे. बाळ, मी तुला जीवदान देतो, पण एका अटीवर. काय? तू रावणाचा म्हणून जग, तू रावणाचा म्हण स्वतःला, मी तुला जीवदान देतो. तो गंधमादन होता, तो काय असा <coughs> पुढेही जायला तयार नव्हता. निष्ठावंत कार्यकर्त्याच्या यादीत त्याचं नाव होतं. असो, सांगायचा भाग असा आहे. आणि मग गंधमादन वानराने सांगितलं, मी रामाचा म्हणूनच जगल आणि रामाचा म्हणूनच मरल. अखेर शेवट त्याची ती निष्ठा पाहून त्याला दाबण्याचा प्रयत्न केला कुंभकर्णाने. अरे का असं करतो? गंधमादन म्हणाला, ज्या रावणाचं म्हणून जगायला तू सांगतो तो रावण हीन आचार माणूस, परस्त्रीवर नजर ठेवली ज्याने, त्या माणसाचा काय सेवक व्हायचं, त्यापेक्षा मी मरण पत्करील. मरण ते बरे भले मर. त्याने मरण पत्कारलं, रावणाचे शरणत्व पत्कारलं नाही. कारण धिक जिने ज्याचा स्वामी हीनवर. काय कोण जाणे, भारताची कायदा व्यवस्था एवढी विचित्र होऊन बसलेली. भारतात गुणवानाला नोकऱ्याच नाही. भारतामध्ये प्रत्येक वर्गात चार श्रेणीचे मुलं राहतात, अ, ब, क, ड. अ श्रेणीचे class one, class two, class three अधिकारी होतात. अ ब श्रेणीचे कंपन्यांचे मालक होतात. अ ब क क श्रेणीचे पुढारी होतात. ही भारताची व्यवस्था आहे का? आणि ड श्रेणीचे गावगुंड होतात. आणि बरोबर हे खालचे खालचे वरच्या वरच्याला आपल्या घरी कामाला ठेवतात. अ श्रेणीचे फार विद्वान होतात, अभ्यास करतात, पदवीधर होतात, ज्ञान मिळवतात, पण भारतात ज्ञानी माणसाला नोकरीच नाही. मग हे आरक्षण नावाचं एक कुठून खूळ निघालं आणि काय कोण जाणे, भारताच्या विकासरूपी वटवृक्षाला लागलेले पेरूड आहे महाराज, पेरूड. आणि मग अश्रेणीची मुलं पदवीधर झाली, पण नोकरी कुठे आहे? मग त्यांनी चाकरी करायची हीनवर स्वामीची. कोण? ब श्रेणीच्या मुलांची. त्यांनी कंपन्या टाकलेल्या असतात. तू इंजिनियर झाला, ये माझ्या कंपनीत कामाला. आणि हे निवळ करा सहित अनाशाही या संघटनेचे अध्यक्ष असतात. वा, मग यांनी यांना कामाला ठेवायचं. अ श्रेणीचे ब श्रेणीवाल्या माणसाची चाकरी करतात. बरं, ब श्रेणीच्यालाही क श्रेणीचे पुढारी काही जगून देतात का? तुझ्या कंपनीचा धूर फार आहे, पाणी प्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण होतंय, मग लाल सेना विधानसभेत ठराव पास करतो. नाही नाही, असं करू नका, मागच्या दाराने काही पाच पाच दहा हजार कोटी घ्या, <laughs> त्याचसाठी चाललंय.
बरं का, यांनी याला कामाला ठेवायचं आणि यांनी याला कामाला ठेवायचं. धिक जिने जाता स्वामी हीनवर. वा, पुढं चला. पण अ श्रेणीवाल्याला ब श्रेणीवाल्याने कामाला ठेवलं, ब श्रेणीवाल्याला क श्रेणीवाल्याने पुढाऱ्याने कामाला ठेवलं. पण पुढाऱ्यांना बी काय गुण जगून देतात काय? चल, तुझा पोरग उचलून नेतो, पाच हजार कोटी टाकले तर उडवलंच बागात, आता काय करणार? आणि मग यांनी यांना कामाला लावलं. गरजा महाराष्ट्र माझा, काय हानू हानू घ्याव का काय? काय सुधारायचा, कवा महाराष्ट्र पुढे जायचा, कवा भारत पुढे जायचा? आपले विद्वान मुलं परराष्ट्रात जातात आणि त्या राष्ट्राला गती देतात, आणि आपल्या राष्ट्रात कोणाच्या सुपीक डोक्यातून काही कलम निघाले देवालाच माहीत. विठ्ठल एक जिणे जाता स्वामी हीनवर, धिक्कार असो त्याचा की जो हीन माणसाच्या हाताखाली, जो आचारहीन विचारहीन मनुष्य, अशा हीन माणसाच्या हाताखाली जो वागतोय, धिक्कार असो त्याचा, धिक्कार. विठ्ठल. अकबर आणि बिरबल फिरायला गेले शेतात.